24 जुलैला आहे संकष्टी चतुर्थी, गणपती बाप्पांचा खास दिवस. कोणतीही पूजा, कोणतेही कार्य करण्याआधी गणपती बाप्पांची पूजा केली जाते आणि असं केल्यानेच ते कार्य सफल होते, त्या कार्यामध्ये यश प्राप्त होते. गणपती बाप्पांची पूजा केल्याने, त्यांची आराधना केल्याने मनामध्ये चैतन्य निर्माण होतं, एक प्रकारचा उत्साह सुद्धा येतो, घरामध्ये सुख आणि समाधानाचं वातावरण पसरतं. विघ्नहर्ता सुखकर्ता संबोधले जाणारे गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी आणि आयुष्यात जर तुम्हाला जास्त धन प्राप्त करण्याची इच्छा असेल आणि आयुष्य सुखमय करायचं असेल तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उपवास नक्की करावा. या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ झाल्यानंतर गणपतीची पूजा करून उपासना करावी. गणपतीला आवडणारे जास्वंदाचे फूल गणपतीला नक्की अर्पण करावे. धूप लावावा, दीप लावावा आणि आरती सुद्धा करावी. या दिवशी गणपतीची पूजा केल्याने त्यापासून मिळणारे फळ पुण्य काही पटीनं अधिकच असते. पूजा करून झाल्यानंतर त्यांचा आवडता नैवेद्य मोदक प्रसाद म्हणून दाखवावा. चला तर मग जाणून घेऊया विशेष उपाय जो आपल्याला संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. हा उपाय केल्याने आपण गणपती बाप्पाला प्रसन्न करून घेऊ शकतो. त्यामुळे घरामध्ये धनासंबंधित कोणतीही समस्या राहणार नाही. घरामध्ये नेहमी आनंदी आणि प्रसन्न वातावरण राहील. आर्थिक अडचणी दूर होतील. घरावर येणारी संकटं कमी होऊन सुख समाधान वाढेल. हाती घेतलेलं कामही पूर्ण होईल. पण त्याआधी काही नियम मात्र लक्षात ठेवा. तुळशीपत्र कधीच अर्पण करू नका. शास्त्रानुसार गणपतीच्या पाठीचं दर्शन सुद्धा करू नये. असं केल्यास दारिद्र्य येते. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण एक उपाय करणार आहोत. तो उपाय अगदी सोपा आहे. काय आहे तो उपाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होईल असा उपाय आज आपण बघणार आहोत. त्यासाठी एक विड्याचं पान आपल्याला लागणार आहे. या विड्याच्या पानावर कुंकवाच्या साहाय्याने स्वास्तिक काढून गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. हा उपाय करत असताना काही गोष्टी लक्षात ठेवणं मात्र गरजेचं आहे. विड्याचं पान हे कुठेही तुटलेलं नसावं, अखंड असावं. त्याचा देठसुद्धा अखंड असावा. अखंड विड्याचे पान घेऊन त्यात कुंकवामध्ये थोडे पाणी मिक्स करून पेस्ट बनवायची आहे आणि त्या पेस्टच्या साहाय्याने स्वास्तिक काढायचं आहे. गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर अगदी नैवेद्य दाखवल्यानंतरही हे पान गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आपली जी काही मनोकामना असेल, जी काही अडचण असेल ती दूर होऊ दे अशी प्रार्थना गणपती बाप्पाकडे करायची आहे. हा उपाय जर मनापासून श्रद्धेनं भक्तीने केला तर त्याचं फळ निश्चितच मिळतं आणि सगळ्या समस्या दूर होतात. ही पूजा केल्यानंतर हे पान दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. असं केल्यानं घरातील दारिद्र्य दूर होते, भरपूर प्रमाणात संपत्ती वाढू लागते, आर्थिक अडचणी दूर होतात आणि पैशासंबंधी सर्व समस्या मिटतात असं म्हटलं जातं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.